नमस्कार, मी HIV AIDS तज्ज्ञ Dr.Udaykumar Jadhav. HIV and AIDS हा पूर्ण जगात पसरलेला आहे आणि 1 डिसेंबरला आम्ही वर्ल्ड एड्स डे, जागतिक एड्स दिवस साजरा करतो. वर्ल्ड एड्स डे साजरा करण्यामागचा उद्देश हा आहे की आपण लक्षात घेतलं पाहिजे की HIV and AIDS हा अजून संपला नाही. HIV AIDS या आजारामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये मनुष्यहानी झाली आहे. असं म्हणतात की वर्ल्ड वॉर 1 आणि वर्ल्ड वॉर 2 या दोन्ही युद्धात जेवढे लोक क्षतिग्रस्त झाले नसतील तेवढे फक्त HIV आणि एड्सच्या आजारामुळे क्षतिग्रस्त झाले आहेत, मेले आहेत. त्यामुळे आपण जर या आजाराला हरवायचं असेल तर आपल्याला नवीन तपासणी करून घेणे आवश्यक आहे आणि योग्य सल्ल्याप्रमाणे आपल्याला आनंदी जीवन कसं जगायचं हे माहिती करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या मोबाईल नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझ्या पत्त्याला येऊन लाईफ केअर क्लिनिक.